Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अभिजित गजभिये आपल्यासोबत. समाजकार्य महाविद्यालय ग्रंथालय विभाग बडनेरा, श्री शिवाजी शिक्षण महाविद्यालय अमरावती, भगवान बाबा महाविद्यालय लोणार व सावित्रीबाई फुले महिला महाविद्यालय वाशिम यांच्या संयुक्त विद्यमाने भारताचे माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या 91वी जयंती वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरी करण्यात आली. या अनुषंगाने राज्यस्तरीय ऑनलाईन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. Reading habits and intellectual property rights या विषयावर सदर कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. कार्यशाळेचे प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट श्री बाळासाहेब सागळे, सेवानिवृत्त न्यायाधीश होते. तसेच प्राचार्य डॉक्टर TS Rathod, प्राचार्य डॉक्टर विनय राऊत, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र बोरसे, प्राचार्य डॉक्टर संजय पाटील हे उपस्थित होते. सर्वप्रथम पाहुण्यांचे शब्दसुमनांनी स्वागत करून कार्यशाळेची सुरुवात झाली. ही कार्यशाळा दोन सत्रात आयोजित करण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन डॉक्टर वंदना साखरे, ग्रंथपाल, श्री शिवाजी शिक्षण महाविद्यालय अमरावती यांनी केले. रीडिंग हॅबिट्स या विषयाच्या पहिल्या सत्राच्या प्रमुख मार्गदर्शिका डॉक्टर वैशाली गुडदे यांचा परिचय डॉक्टर अनिता पाटील यांनी केला. तसेच डॉक्टर गुडधे यांनी आपल्या मार्गदर्शनात वाचनाचे महत्त्व पटवून दिले. संशोधनात तसेच दैनंदिन जीवनात वाचनाचा उपयोग कसा होतो, तसेच वाचनाचे फायदे, विद्यार्थ्यांनी काय वाचावे, कसे वाचावे यावर त्यांनी मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे कार्यशाळेचे दुसऱ्या सत्राच्या मार्गदर्शक डॉक्टर रेवती खोकले, ग्रंथपाल, शिवाजी सायन्स महाविद्यालय अमरावती यांचा परिचय ग्रंथपाल डॉक्टर प्रज्ञा क्षीरसागर यांनी केला. डॉक्टर रेवती यांनी आपल्या मार्गदर्शनात इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स हा विषय असून यावर मार्गदर्शन करताना कॉपीराईट्स, ट्रेडमार्क, पेटंट प्रोटेक्शन इत्यादी गोष्टींवर मार्गदर्शन केले. कार्यशाळेचे आभार ग्रंथपाल डॉक्टर संगीता धंदर यांनी केले. महाविद्यालयातील शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी याचप्रमाणे डॉक्टर संजय खडसे यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाला बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.